नमस्कार, मी सविता तोत्रे. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि तुम्ही बघू शकता काम भरपूर आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे नितीनची तब्येत बिघडलेली, त्यामुळं मला व्हिडिओ टाकता आले नाहीत, अपलोड करता आले नाहीत. आणि हा व्हिडिओ आहे तो नितीनची तब्येत बिघडण्याच्या अगोदर आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला हा ब्लाऊज मी कटिंग करताना दाखवला होता, पुढचा भाग कसा ॲडजस्ट करायचा, मागचा भाग कसा ॲडजस्ट करायचा. तर दोन तीन भाग करून टाकले होते आणि तोच हा ब्लाऊज आहे. तर व्हिडिओ अगोदर शूट केलेले आहेत, पण मला एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही नितीनची तब्येत बरी नसल्यामुळं. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अस्तर कमी वेळेमध्ये कसं स्टिचिंग करायचं. हे बघा, काही कस्टमरचे कपडे होते ते पण मी रेडी करून ठेवलेले आणि काही ब्लाऊज कटिंग करून अगोदरच ठेवलेले. तर जसं मला वेळ मिळेल तसं मी करते. हे बघा, ही याच्यावरची साडी आहे, जो आता ब्लाऊज कटिंग केला आहे त्याच्यावरची. ह्या दुसऱ्या साड्या आहेत. तर याच्यावरची मी अस्तर, फॉल, धागे, ब्लाऊज पिसाला कोणतं अस्तर मॅचिंग होतंय असं सगळं व्यवस्थित अगोदर तयारी करून घेते. म्हणजे काय होतं की आपण एकदा मशीनच्या कामाला सुरुवात केली की मग आपल्याला ते शोधत बसायला लागत नाही, आपला त्याच्यामध्ये वेळ वेस्ट जात नाही. त्याच्यासाठी अगोदरच कोणते ब्लाऊज आपल्याला अर्जंट द्यायचेत, कोणत्या साड्या अर्जंट द्यायच्यात, त्याच्यावरचे अस्तर फॉल आपल्याकडे आहे की नाही ते सगळं चेक करून घ्यायचे. घरात असतील तर ते मॅचिंग होतात का नाही ते चेक करायचे. आणि अशा प्रकारे फॉल, धागा सगळं व्यवस्थित काढून ठेवायचे, कोणते ब्लाऊज अगोदर द्यायचे ते. अशा प्रकारे जर तयारी केली तर आपला वेळ वाचतो आणि दहा वेळा आपल्याला मशीनवरून उठता उठायची गरज पडत नाही. म्हणजे तुमचा एक ब्लाऊज झाला की तुम्ही दुसरा ब्लाऊज लगेच कटिंग करून स्टिचिंग करू शकता, किंवा तुम्ही अगोदर सगळ्या साड्या आहेत त्यांच्यामधले ब्लाऊज पीस काढून घ्यायचे, धागे, अस्तर, फॉल सगळं मॅचिंग आहे का चेक करायचं आणि नंतर मग साड्यांना एक साईडने सगळ्या फॉल लावून घ्यायचे. नंतर ब्लाऊज कटिंग करून घ्यायचे एकदाच, एकाच कस्टमरचे असले तर, आणि मग स्टिचिंग करून घ्यायचे. नंतर हुकलुक एकदाच करायचे एक, आणि साड्यांना फॉल पण लावायचा आहे हुकलुक करता वेळेसच, एक साईडने राहिलेली असली तर. आणि मी मोटर वापरते, पायावर शिवत नाही, कारण माझं गर्भपिशवीचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळं मग मी पायावर शिवत नाही ब्लाऊज, कारण माझं खूप कमी वयामध्ये गर्भपिशवीचं ऑपरेशन झाल्यामुळं मला जर मी पायावर ब्लाऊज शिवला तर मला त्रास होतो. तर मी ज्यावेळेस लाईट असेल तेव्हाच काम करते. इथं लाईट जात नाही आमच्याकडे, पण समजा बाय चान्स जर अर्जंट ब्लाऊजमध्ये जर लाईट गेली, एक दोन टिपा राहिल्या असल्या तर मारते पायावर, पण जास्त काम असेल तर मग मी अगोदर सांगून ठेवलेलं आहे सगळ्या कस्टमरला की मला त्रास होतो पायावर, कारण डायरेक्ट मी आजारी पडते, त्यासाठी मी पायावर शिवत नाही. तर आता मी इथे तुम्हाला अस्तर जॉईन करून दाखवणार आहे. बऱ्याच ज्या ताई नवीन शिकतात त्यांची भरपूर कमेंट होते की ताई कमी वेळेत अस्तर स्टिचिंग कसं करायचं, कसं जोडायचं. तर मी अगोदर पण याच्यावरती एक व्हिडिओ टाकलेला आहे, पण तरी पण ज्या नवीन मैत्रिणी आपल्यासोबत जॉईन झाल्या त्यांना माहिती नाही, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करते. तर बघा, बाहेर खूप छान वातावरण आहे, नितीनने झाडांना पाणी वगैरे टाकले आता. आणि आता इथं मी बॉबिन भरून घेते. अगोदर तुम्हाला बॉबिन भरून रेडी ठेवायच्यात, म्हणजे असं नाही की एक बॉबिन संपली दुसरी भरायची, असं नाही, एकदाच एक दोन बॉबिन भरून ठेवायच्या मॅचिंग धाग्याच्या, किंवा अगोदर भरलेल्या असल्या तर चेक करून घ्यायचं. आणि मशीन वगैरे व्यवस्थित ऑइल बिल लागलं नाही पाहिजे, डाग नाही पडला पाहिजे, व्यवस्थित पुसून घ्यायची आहे ज्यावेळेस तुम्ही काम करणार आहेत त्यावेळेस. आता बघा, इथं समोरचा भाग आहे, आणि साईडचा भाग म्हणजे कटोरीच्या साईडचा भाग आहे तो व्यवस्थित आधी उलटा ठेवून घ्यायचा, जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि जी कटोरीच्या साईडचा बा-, बाजू आहे त्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला ह्या दोन्ही साईड जॉईन करून झाल्या की नंतर आपल्याला क्रॉस पट्ट्या जॉईन करून घ्यायच्यात. क्रॉस पट्ट्याला अगोदर खालच्या बाजूला सुईचा कपडा मांडायचा आहे ब्लाऊज पीसचा आणि त्याच्यावरती अस्तर मांडायचं आहे. अस्तर मांडल्यानंतर दोन्ही बाजू समोरासमोर येतात का काच बटन पट्टीच्या त्या चेक करायच्यात आणि मग खालच्या साईडने शिलाई मारून घ्यायची. शिलाईमध्ये पाव इंच अर्धा इंच तुमचं किती जातं त्यानुसार तुम्ही शिलाईमध्ये घ्यायचंय, कारण कटिंग करतानाच आपण तेवढं एक्स्ट्रा मिळवलेलं असतं त्यासाठी. आणि आता बघा क्रॉस पट्टी आहे ती पण जॉईन झाली आहे. तर मी याला सारखं कटिंग करत बसत नाही, एक एक कटिंग करा बाजूला ठेवा असं नाही करत, मी डायरेक्ट माळ तयार करते. आता बघा क्रॉस पट्ट्या झाल्या, साईडचा भाग झाला. आता आहे कटोरी. कटोरीचा कपडा आहे तो पण उलटा ठेवून घ्यायचा, त्याच्यावर अस्तर ठेवायचं, दोन्ही बाजू समोरासमोर येतात का कटोरीच्या त्या चेक करायच्या आणि मग काच बटन पट्टी आहे त्या साईडने पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला करायचा आहे पाठीचा भाग. पाठीचा भाग रेडी करताना जर तुम्हाला याच्यावर लेस लावायची असेल तर मी डायरेक्ट पलटी मारते. तर अशा अस्तरला आणि ब्लाऊजच्या कपड्याला पिना लावून घ्यायच्यात व्यवस्थित, म्हणजे गळा सरकत नाही. आहे तसाच कटिंग केलेला गोलगरीत गळा येतो आणि याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता गळा तुम्हाला खूप डीप पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा इंच शिलाई घेतलं तरी चालतं, तर मी इथं पाव इंचच घेतलंय कारण मी अगोदरच डीप कटिंग केलेलं आहे. पाठीच्या भागाला टाचण्या लावून साईडला ठेवून घेतलंय आणि आता आपल्याला अस्तरवर आहे ते जॉईन करून घ्यायचंय. तर आता मी इथं क्रॉस पट्टी आहे त्या क्रॉस पट्टीच्या ज्या अस्तरच्या पट्ट्या आहेत त्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची, एकदम कठीण दाब शिलाई मारायची. बघा आता ही माळ आहे ती मी कट नाही केली. आता ह्या साईडला आपल्याला काय करायचंय, दाब शिलाई मारून झाल्याच्या नंतर क्रॉस पट्टी आहे तिला परत व्यवस्थित आतला कपडा बाहेर नाही आला पाहिजे, बाहेरचा कपडा आत नाही आला पाहिजे, अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आणि मग एक एक कटिंग करत जायचं. हे बघा आता एक एक कटिंग करत जाणार आणि शिलाई मारत जाणार, याने काय होतं वेळ वाचतो आणि आपल्याला कमी वेळेमध्ये अस्तर जॉईन करता येतं. तर बघा आता हा साईडचा भाग आणि ते जो जॉईन करून झालं. आता आपल्याला इथं गळ्याचा भाग आहे त्याला मी शिलाई मारून घेतली. आता हे दाखवलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर गळ्याला शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर आता बघा एक्स्ट्रा कपडा तो कट केलाय, याला छोटे छोटे कट मारायचे अर्धा एक एक इंचाच्या अंतरावरती. आणि कट मारल्याच्या नंतर बघा एकदम इझी आणि सरळ आपलं गळा आहे तो गोलगरीत एकदम व्यवस्थित येतो. तर त्याच्यावरती अस्तरवरती शिलाई मारून घ्यायची, दाब शिलाई पाच नंबरची दाब शिलाई मारायची. दाब शिलाई मारल्याने काय होतं आपल्याला इस्त्री वगैरे करायची गरज पडत नाही, डायरेक्ट पलटी मारता येते आणि फिनिशिंग पण खूप सुंदर येते. तर इथं पण पाच नंबरची शिलाई मारायची, सगळ्यावरती पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची, कोणतीही कोणताही भाग असला जोडायचा तरी पण. तर हे बघा इजी झालं एकदम पलटी मारायला आणि खूप सुंदर फिनिशिंग आली, तुम्ही बघू शकता. जसा तुम्ही गळा कटिंग केला होता तसाच तुमचा गळा एकदम गोलगरीत आलाय. त्याच्यानंतर वरती आपल्याला पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची, दाब शिलाई, ती पण पाच नंबरचीच मारायची, कारण याच्यावरती तुम्हाला जर लेस लावायची असली तुम्ही लेस लावू शकता, लेस नसली लावायची तर तुम्ही पक्की शिलाई मारली तरी चालेल.
तर अशा प्रकारे खूप सुंदर फिनिशिंग येते. जर तुम्हाला लेस लावून शिवायचा नसला, पायपिंग करायची असली तर मग पलटी मारायची नाही, मग तुम्ही डायरेक्ट पुढचा मागचा भाग जॉईन झाल्याच्या नंतर पायपिंग करून घ्यायची नेहमीच्या प्रमाणे. आता इथं बघा कपडा सरकायला नको, म्हणजे चुन्या पडायला नको, त्याच्यासाठी वरतून पिना लावून घ्यायच्या आता आणि नंतर साईडचा भाग येतो जॉईन करून घ्यायचा. तर टाचण्या लावून घेतल्यानंतर चुन्या पडत नाहीत. अशा प्रकारे तुम्ही फिनिशिंग खूप सुंदर येते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची